नमस्कार मित्रांनो, हे आहे पंढरपूरचं वाळवंट, अर्थातच विठ्ठलाच्या चंद्रभागेचं वाळवंट. अर्थातच तुमचा विश्वास बसणार नाही, कारण इथं माणसंच कोण दिसत नाही ती. तर हा व्हिडिओ आहे कोरोनाच्या काळातला. तर महाद्वार घाटापासून घेतलेलं हे चित्र आहे. आता तिथून पुढे जर आपण विठ्ठलाकडे निघालो तर ती काय अवस्था होती ते आपल्याला बघायला मिळेल. जसं जसं आपण पुढं जाईल तसं तसं आपल्याला सगळं चित्र दिसतंय की बाबा कोणीही नाही, चिटपाखरू नाही, एखाद्या जंगलासारखी अवस्था दिसते. कारण इथं माणूस हा दिसत नाही. इतका वाईट काळ होता तो कोरोनाचा होता. आणि आपण आता चौफाळ्यातनं पुढं आलो आहे. पुढं आल्यानंतर आपल्याला जो पुढं दिसतो तो पुढं पाहिल्यानंतर दिसतो तो हा प्रदक्षिणा मंडप आहे आणि त्याच्याबरोबर तिथं जवळ आपल्याला नामदेव पायरीचं दर्शन होईल. खरं तर बघा काय अवस्था होती पंढरपूरची, अवस्था काय असती, गजबजलेलं रस्ता असतात, हजारो लाखो भाविक रोज येत असतात पंढरपूरला, पण तो काळ खूप वाईट होता. कोरोनाच्या काळात कोणीही दिसत नव्हतं. तर हा आता आपण नामदेव पायरीपासून आता डाव्या बाजूने विठ्ठल मंदिराला पूर्ण वेढा मारणार आहोत. तिथून जरा पुढं आल्यानंतर बघू शकता तुम्ही काय अवस्था होती. लाखो भाविक दर्शनाला पंढरपूरला येत असतात, पण कोरोनाच्या पिरियडमध्ये ते शक्य नव्हतं, कारण रोगच तो भयानक होता. आता ही स्थिती आपण कुठं आलेलो आहोत, सुपला सेतू म्हणून ज्या ठिकाणी मुखदर्शनाची रांग असते तिथून आपण आता पुढं आलेलो आहोत. पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपण तिथून पुढं आल्यानंतर पश्चिम द्वारात जातो. पुढे पश्चिम द्वार आहे ज्या ठिकाणाहून आपण विठ्ठलाचं दर्शन घेऊन बाहेर पडतो ते ठिकाण, आणि तिथून पश्चिमेकडे पाहिल्यानंतर आपल्याला ते गोपालकृष्णाचं मंदिर इकडे दिसेल.
पश्चिम द्वारातून.
तिथून आपण गोपालकृष्णाच्या मंदिराकडे न जाता सरळ आपण विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालणार आहोत. त्यामुळं आता पुढं सरळ जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर आपल्याला काय दिसतंय बघा, शुकशुकाट सगळा फक्त दिसतोय, रस्त्यावर कुठं काही नाही, चिटपाखरू दिसत नाही. इथं आता आपण पुढं आलेलो आहोत उत्तर द्वार, ज्या ठिकाणी रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो आणि व्ही आय पी दर्शन या ठिकाणी असतं. तिथून पुढे गेल्यावर काय जनावर हिंडलेलं दिसते ते आपल्याला रस्त्यावरून. पूर्णपणे मोकळा रस्ता, पूर्ण दुकान बंद, कुठं कोण माणसं नाहीत, काय नाही काय नाही. असं करत करत आपण आता पूर्ण मंदिराला वेढा मारलेला आहे. आपल्याला दिसतोय आता तो ज्ञानेश्वर दर्शन मंडप. अर्थात परत आपण फिरून त्या ठिकाणी आलेलो आहोत ज्या ठिकाणी नामदेव पायरी आहे आणि नामदेव पायरीचं दर्शन घेणार आणि हा व्हिडिओ संपतोय. हे बघा, आपण आता नामदेव पायरीच्या ठिकाणी आलेलो आहोत. एक भयानक दृश्य आहे त्या काळातलं. पुंडलिकार वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आणि हा व्हिडिओ कोरोना काळातला आहे. काय भयान अवस्था होती त्या काळातली तुम्ही पाहू शकता. पांडुरंग पांडुरंग. धन्यवाद.